परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज त्यांची या ठिकाणी जयंती फार मोठ्या प्रमाणात Karad शहरामध्ये साजरी होत आहे. खरं पाहायला गेलं तर हा उत्सव आहे आणि हा उत्सव विचारांचा आहे. हा उत्सव एक युगाला दिलेल्या विचाराचा हा उत्सव आहे. खरं पाहायला गेलं तर युगांमध्ये असे व्यक्तिमत्व एकदाच जन्माला येतं आणि आज या अशा महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं हजारो लोक या ठिकाणी पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी येत असतात. आज आम्ही या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलो आहोत आणि इथून जात असताना त्यांच्या विचाराची शिदोरी घेऊन या ठिकाणी आम्ही जात आहोत. त्यांच्या विचारावर, त्यांनी दिलेल्या मार्गावरती जर अनुसरून आपण सर्वजण चाललो, हा देश चालला, तर निश्चितपणे हा देशाचं महासत्ता होण्यापासून कोण राहू शकणार नाही. आणि निश्चितपणे या समाजामध्ये अतिशय चांगल्या विचारसरणीला आणि अतिशय चांगल्या मार्गाला आपण या सगळ्यांनी अनुकरण करूया. या जयंतीच्या निमित्तानं सर्व Karad शहराच्या वतीनं, सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.